आपल्याबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष प्रितम रुके सर आहेत. सर, उद्या 6 डिसेंबर म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. काय सांगा?
परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः वंदन करतो. या देशामध्ये बाबासाहेबांचा जन्म म्हणजे खऱ्या अर्थानं अखंड बहुजन समाजाला प्रकाश देऊन गेलेला आहे. म्हणून बाबासाहेबांना कुणीही विसरता कामा नये, बाबासाहेबांना कुणी विसरू शकत नाही, कारण या देशाला खऱ्या अर्थानं एक प्रज्ञावंत, एक महान नेता असा खऱ्या अर्थानं लाभला. त्यांना अखंड देशाला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलं आहे. बाबासाहेबांची विचारधारा खऱ्या अर्थानं या देशाला मार्गदर्शक ठरलेली आहे. अखंड देशाच्या उन्नतीसाठी बाबासाहेबांनी खडतर असे प्रयत्न केले आहे आणि देशाच्या विकासामध्ये बाबासाहेबांचं फार मोठं योगदान आहे, हे देशवासी विसरू शकत नाही. बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं अखंड बहुजन समाजाला समतेच्या विचारधारेवरती नेऊन ठेवलेलं आहे आणि सर्वांना समान न्याय बाबासाहेबांनी दिलेला आहे. बाबासाहेबांनी खऱ्या अर्थानं काम करत असताना अहोरात्र मेहनत घेऊन या देशासाठी बाबासाहेब झटले आणि देशाला एका वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलेलं आहे. बाबासाहेबांच्या विचारधारेनं जी जी व्यक्ती चालते तिची उन्नती झाल्याशिवाय राहत नाही आणि बाबासाहेबांच्या विचारावरती खऱ्या अर्थानं देश चालला तर देश देखील कुठल्याही विषयामध्ये मागे पडू शकत नाही.
हॅलो. हा बोल. आहे बस स्टँडजवळ आहे.
या भारत देशाचं नाव जगामध्ये बाबासाहेबांच्यामुळं खऱ्या अर्थानं घेतलं जातं आणि म्हणून बाबासाहेबांचा जन्म जेवढाच आम्हाला महत्त्वाचा आहे की त्यामुळेच खऱ्या अर्थानं आमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलेलं आहे.
नाही, भेटले नाही मला अजून. आता येणार येणार 10 मिनटं परत येतो. आता येतो संध्याकाळी येतो.
तसंच बाबासाहेबांचं महापरिनिर्वाण
बरं ठीक आहे, ठेव, मी कामात आहे.
हे आमच्यासाठी अतिशय अतीव दुःख आहे.
कामात आहे, नंतर करतो.
बाबासाहेब निघून गेल्याच्या नंतर
येणार आहे, ठेव आता.
लाखो अनुयायी बाबासाहेबांना चैत्यभूमीवरती खऱ्या अर्थानं 6 डिसेंबर 1956 साली नतमस्तक झालेले आहेत. आज त्या गोष्टीला जवळजवळ 68 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि म्हणून बाबासाहेबांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे असतील, ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेला आहे त्या त्या ठिकाणी लाखो अनुयायी जाऊन 6 डिसेंबर रोजी बाबासाहेबांना अभिवादन करतात, नतमस्तक होतात. अनेक भीमानुयायी, अनेक बाबासाहेबांच्या विचारधारेचे कार्यकर्ते आणि जनसागर हा चैत्यभूमीवरती लोटतो. तो केवळ बाबासाहेबांची विचारधारा खऱ्या अर्थानं घेऊन जाण्यासाठी, प्रेरणा घेऊन जाण्यासाठी त्या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि म्हणून हे महापरिनिर्वाण आमच्यासाठी अतीव दुःखाचं असताना बाबासाहेबांनी दिलेल्या विचारधारेवरती अखंड समाजानं चालावं, देशानं चालावं आणि बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी लोकशाही ह्या देशामध्ये खऱ्या अर्थानं यशस्वी व्हावी, हेच महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेबांना श्रद्धांजली ठरेल. आणि म्हणून अखंड या देशाच्या सर्व व्यवस्थेने बाबासाहेबांच्या विचारधारेवरचा कारभार हा योग्यरीत्या करावा. हे जे बाबासाहेबांची विचारधारा आत्मसात करतात त्यांनी खऱ्या अर्थानं एक चांगलं कार्य करून बाबासाहेबांना अभिवादन करावं. आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे दापोली तालुक्यामध्ये देखील बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन हा संपन्न होत असतो. त्या निमित्तानं बाबासाहेबांना पुतळ्याच्या ठिकाणी आपण अभिवादन करण्यासाठी दापोलीतील तमाम जनता, अनेक नागरिक येत असतात. याही वर्षी या पूर्वसंध्येला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आणि नतमस्तक होण्यासाठी अनेक अनुयायी दापोलीसारख्या ठिकाणी येतील, वणंद या ठिकाणी येतील आणि ज्यांना ज्यांना शक्य होतं ते ते चैत्यभूमीला देखील जात असतात. आणि म्हणून या पूर्वसंध्येला वंदनीय बाबासाहेबांना मी नतमस्तक होऊन त्यांना अभिवादन करतो. जय
माता रमाईने बाबासाहेब शिकले सवरले, उच्च शिक्षणावर बॅरिस्टर झाले. माता रमाईने गरिबीचे हाल सोसून बाबासाहेबांना शिक्षणासाठी पैसा पुरवला, काय सांगाल?
बाबासाहेबांच्या बरोबर बाबासाहेबांनी घेतलेल्या कष्टामध्ये तेवढंच कष्ट माता रमाईने सोसलेले आहे. त्यावेळी माता रमाई ह्या जरी अशिक्षित असल्या तरी बाबासाहेबांचं कार्य हे अखंड मानवजातीसाठी आणि समाजासाठी चाललेलं आहे. हे जेव्हा जेव्हा माता रमाईच्या लक्षात आलं तेव्हा माता रमाईनं समाज हा खऱ्या अर्थानं समाजाची उन्नती व्हावी, समाजाला दिशा मिळावी आणि म्हणून आपला पती अहोरात्र जर प्रयत्न करत असेल, अहोरात्र कष्ट घेत असेल तर त्यांच्या कष्टाला फळ यावं याकरता माता रमाईनं अनेक गोष्टी सोसलेल्या आहेत, अनेक गोष्टी त्यागलेल्या आहेत. माता रमाईनं अनेक गोष्टी त्यागून खऱ्या अर्थानं त्यांच्या त्यागातून हे नवचैतन्य खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना त्यांनी साथ दिल्याच्या नंतर या भारत देशाला, दलित समाजाला, ओबीसी समाजाला लाभलेला आहे. हे देखील माता रमाईंचा त्याग ह्या देशातला कुणीही नागरिक विसरू शकत नाही. बाबासाहेबांच्या बरोबरीनं माता रमाईंचं तेवढंच मोठं कार्य खऱ्या अर्थानं समाज उन्नतीसाठी माता रमाईनं देखील वेचलेलं आहे, हे आम्ही विसरून चालणार नाही.
आज समजा जर का बाबासाहेब हयात असते तर या देशाचा चालणारा जो कारभार आहे ह्याला कुठली योग्य दिशा मिळाली असती?
बाबासाहेब जर आज हयात असते तर आमच्यामधला अनेक कुठल्या परिस्थितीमध्ये परिवर्तन झालं असतं हे खऱ्या अर्थानं पाहायला मिळालं असतं, परंतु ते भाग्य आम्हाला लाभलं नाही. बाबासाहेब खऱ्या अर्थानं 6 डिसेंबर 1956 साली आम्हा सर्वांना देशवासियांना सोडून गेले आणि बाबासाहेबांचं राहिलेलं अपुरे कार्य खऱ्या अर्थानं अखंड समाजानं पुढं नेलं पाहिजे होते. ते ज्या प्रमाणावर नेलं पाहिजे ते जरी होत नसलं तरी समाजामधले अनेक नेते, अनेक कार्यकर्ते, अनेक आमच्या सामाजिक संघटना, अनेक चळवळीतील, साहित्यातील, कवियातली सारी मंडळी त्यांची विचारधारा पुरवण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु बाबासाहेब जर आता हयात असते तर या देशावरती जे चित्र, राजकीय चित्र आहे, सत्तेचं चित्र आहे, ते वेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळालं असतं आणि देशामधला राहणारा प्रत्येक नागरिक हा समतेच्या प्रभावामध्ये सारखा आपला दिसला असता, त्यांना समान न्याय मिळाला असता आणि ती विचारधारा बाबासाहेब जर असते तर आपल्या सर्वांनाच पाहायला मिळालं असते, खऱ्या अर्थानं स्वप्न साकार झालं असतं असं मला वाटतं.
बाबासाहेबांनी संपूर्ण अगदी देशासाठी अहोरात्र राब कष्ट करून दिवसाचे रात्र एक करून त्यांनी देशाला संविधान बहाल केलं. पण आज त्याच संविधानाची काही मनुवादी लोक बाबासाहेबांचे विचार हे संपवण्याच्या मार्गावर आहेत. काय सांगा?
बाबासाहेबांनी ह्या देशाला <clears throat> 2 वर्ष 11 महिने जवळजवळ 18 दिवसाचं कालावधीमध्ये बाबासाहेबांनी देशाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व आणि न्याय ह्या मूल्यांवरती आधारित खऱ्या अर्थानं देशाला संविधान दिलेलं आहे. बाबासाहेब हयात असताना देखील अनेक मनुवाद्यांनी किंवा अनेक मनु संस्कृतीच्या विचाराच्या लोकांनी बाबासाहेबांना त्याही वेळेला खऱ्या अर्थानं त्रास दिलेला आहे. परंतु बाबासाहेबांनी देशाबद्दल, बाबासाहेबांनी कुठल्या जातीबद्दल, बाबासाहेबांनी कुठल्या धर्माबद्दल कधीही कुठल्या मनामध्ये आकस न ठेवता जे बाबासाहेबांनी या देशाला मूल्य असा ठेवा संविधानाचा दिलेला आहे तो सर्वांसाठी समान दिलेला आहे. आणि म्हणून काही लोकांच्या मनामध्ये असा विचार येतो की हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आहे, त्याच्यावर थोडीशी काही लोकांची मनुवादी मनं आहेत ही थोडीशी खालीवरती चाललेली असतात आणि त्याच्यातून त्यांच्या डोक्यामध्ये एक वेगळे विचार येतात. आम्ही त्यांना एवढंच सांगू शकतो की आपल्या या मनुवादी विचारांना बाजूला ठेवून बाबासाहेबांची विचारधारा ही देशाला खऱ्या अर्थानं बलवान करणारी आहे, शक्तिमान करणारी आहे, शीलवान करणारी आहे. आणि त्या विचारधारेने जर प्रत्येक माणूस गेला तर कुणाच्याही मनामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाबद्दल हा गैरसमज होणार नाही. बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये, ज्यांच्या ज्यांच्या मेंदूमध्ये हा जर काही गैरसमज येत असेल तर त्यांनी बाबासाहेबांचं संविधान परिपूर्ण वाचावं आणि बाबासाहेबांना समजून घ्यावं. बाबासाहेबांना परिपूर्ण समजून घेतलं तर कुणाच्याही मनामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाबद्दल हा अपप्रचार करण्याची खऱ्या अर्थानं ही ताकद निर्माण होऊ शकत नाही. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या या संविधानाबद्दल जी काय मंडळी, मनुवादी मंडळी जर गैरसमज पसरत असेल तर त्यांना कुठेही खऱ्या अर्थानं आम्ही देखील थारा देऊ शकत नाही. अशा शक्तींना आम्ही दूर करण्यासाठी सदैव समाज आणि सदैव आंबेडकरी जनता ही एकत्र राहून अशा मनुवादी विचारांना आम्ही दूर ठेवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी नाही, कारण हे संविधान बाबासाहेबांनी लिहिलं आहे ते अखंड देशासाठी लिहिलं आहे, देशातला प्रत्येक नागरिकासाठी लिहिलं आहे. कोणीही कसा विचार करू दे, परंतु जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांच्या संविधानाला कुठल्याही प्रकारचा धोका येऊ शकत नाही.